ज्ञानाच्या या सुंदर प्रवासात आपण पाऊल ठेवत आहोत अशा विद्यालयात, जिथे स्वप्नांना नवीन दिशा मिळते आणि प्रत्येक विद्यार्थ्याच्या डोळ्यात उज्ज्वल भविष्य चमकते. ही आहे आपली अभिमानाची शाळा, महादजी शिंदे विद्यालय. इथे केवळ पुस्तके नाही, तर संस्कार, मूल्ये, क्रीडा, कला आणि नवनवीन उपक्रम यांचीही समृद्ध परंपरा आहे. चला तर जाणून घेऊया या विद्यालयाची प्रेरणादायी वाटचाल आणि यशस्वी कहाणी. संत शेख महमद महाराजांच्या ऐतिहासिक श्रीगोंदा नगरीत 13 जून 1953 रोजी रुजलेले महादजी शिंदे विद्यालय आज ज्ञानाच्या भव्य वटवृक्ष बनलेले आहे. तीर्थरूप कर्मवीर भाऊराव पाटील, स्वातंत्र्य सेनानी बाबू मिया बँडवाले व तत्कालीन मान्यवरांच्या उपस्थितीत सुरू झालेली ही शिक्षण सेवा आज हजारो विद्यार्थ्यांच्या जीवनात परिवर्तन घडवते आहे. शिंदे सरकारकडून प्राप्त झालेली 326.26 हेक्टर जमीन, चार राजवाडे आणि अवघ्या 30 विद्यार्थ्यांपासून सुरू झालेला इयत्ता आठवीचा वर्ग. या प्रवासात आज विद्यालयात 1533 विद्यार्थी माध्यमिक विभागात, तर 1960 मध्ये सुरू झालेल्या ज्युनियर विभागामध्ये 153 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. एकूण 31 तुकड्या, 48 अध्यापक, 8 मानधन शिक्षक व 10 शिक्षकेतर कर्मचारी आपली निष्ठा आणि प्रामाणिकपणा जपून कार्य करीत आहेत. जागतिकरणाच्या युगातील बदलत्या आव्हानांना तोंड देत विद्यालयाने परंपरा आणि आधुनिकता याचा सुंदर संगम साधला आहे. स्पर्धा परीक्षा, कला, क्रीडा, सांस्कृतिक उपक्रम, स्काउट गाईड आणि शैक्षणिक गुणवत्तेच्या प्रत्येक क्षेत्रात महादजी शिंदे विद्यालयाने आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. अनेक माजी विद्यार्थी IAS, IPS आणि विविध शासकीय सेवांमध्ये कार्यरत राहून विद्यालयाचा गौरव वाढवत आहेत. विद्यालयात गुरुकुल प्रकल्प, हाली प्रकल्प, सेमी इंग्रजी, CBSE bridge course, विज्ञान ज्युनियर कॉलेज, AI तंत्रज्ञानयुक्त डिजिटल वर्ग, इंटरॅक्टिव्ह बोर्ड व इंटरनेट सुविधा या उपक्रमांचा यशस्वी वापर सुरू आहे. याचीच दखल घेत संस्थेने 2013 मधील कर्मवीर पारितोषिक, 2024 मधील उपक्रमशील शाळा सन्मान, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत तालुक्यात प्रथम क्रमांक तसेच विविध मान प्रतिष्ठा लाभल्या आहेत. विद्यार्थी यशाची परंपरा तितकीच उज्ज्वल. शिष्यवृत्ती, ऑलिम्पियाड, बुद्धिबळ, किक बॉक्सिंग, NMS scout पुरस्कार, वक्तृत्व, प्रश्नमंजुषा स्पर्धा अशा अनेक क्षेत्रात विद्यार्थ्यांनी राज्यभरात यश मिळवलेले आहे. हे यश केवळ आकडे नसून शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या परिश्रमाचं सुवर्णपान आहे.
इको क्लबच्या माध्यमातून 250 अशोक वृक्षारोपण, अद्ययावत स्वच्छतागृहे, किचन शेड, अत्याधुनिक क्रीडांगण, जिम व बहुउद्देशीय सभागृहाचं काम या सर्व उपक्रमातून विद्यालयाचा विकास अधिक गतिमान झाला आहे. माजी विद्यार्थी संघही शाळेच्या प्रगतीसाठी नेहमीच खंबीरपणे उभा आहे. कर्मवीर अण्णांच्या विचारांचा प्रकाश घेऊन महादजी शिंदे विद्यालय गुणवत्तापूर्ण शिक्षणाच्या शिखराकडे वाटचाल करत आहे. या प्रवासात शिक्षक, विद्यार्थी, पालक, कर्मचारी, माजी विद्यार्थी आणि हितचिंतक यांचा मोलाचा वाटा असून विद्यालयाने व्यक्त केलेल्या कृतज्ञतेत सर्वांनी समाधान व्यक्त केले आहे. गत 5 वर्षात महादजी शिंदे विद्यालयाने यशाची नवनवीन शिखरं गाठलेली आहेत. मागील 5 वर्षामध्ये इयत्ता पाचवी शिष्यवृत्तीत तब्बल 27 विद्यार्थी तर नवोदयमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी आपली छाप पाडली आहे. सातवी RTS मध्ये मागील 5 वर्षामध्ये पाच विद्यार्थ्यांची उल्लेखनीय कामगिरी झाली आहे. त्याचप्रमाणे आठवी NMMS मध्ये मागील 5 वर्षात तब्बल 90 विद्यार्थी, NMMS सारथीमधून अभिमानास्पद 203 विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक ठरलेले आहेत. मागील 5 वर्षामध्ये इयत्ता आठवी शिष्यवृत्तीत 52 विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश मिळवलेलं आहे. तर रयत ऑलिम्पियाडमध्ये चार विद्यार्थ्यांनी, एलिमेंटरी ए ग्रेडमध्ये 65 विद्यार्थी, इंटरमिडिएट ए ग्रेडमध्ये 58 विद्यार्थी, तर स्काउट राज्य पुरस्कार मिळवणारे 30 विद्यार्थी आहेत. या सर्वांनी विद्यालयाचा गौरव आणखी उंचवला. खरंच इतके विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक होणे म्हणजे महादजी शिंदे विद्यालयाच्या मेहनती, मार्गदर्शन आणि गुणवत्तापूर्ण शिक्षणाची खरी ओळख आहे. इयत्ता दहावीच्या परीक्षेत दीप अतुल लगड याने तब्बल 97.20% गुण मिळवत शाळेत प्रथम क्रमांक पटकावत चमकदार कामगिरी केलेली आहे. शाळेचा अभिमान वाढवणारा हा क्षण आहे. महादजी शिंदे विद्यालयात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अत्याधुनिक भौतिक सुविधा उपलब्ध आहेत. गुरुकुल पद्धतीच्या 12 वर्ग खोल्या, एक सुसज्ज ग्रंथालय, त्यात तब्बल 21,342 पुस्तके, स्पर्धा परीक्षांसाठी 657 संदर्भ ग्रंथ अशी समृद्ध ज्ञानसंपदा येथे विद्यार्थ्यांना लाभते. तंत्रज्ञानासोबत चालणारे हे विद्यालय 34 डिजिटल क्लासरूम, 33 स्मार्ट इंटरॅक्टिव्ह board, त्याचप्रमाणे 77 संगणक, 8 लॅपटॉप, 14 LCD TV आणि 3 प्रोजेक्टर यामुळे अधिक जिवंत व रोचक बनले आहे. यासोबतच दोन सायन्स लॅब, सुसज्ज संगणक प्रयोगशाळा, कला दालन, क्रीडा विभाग, स्काउट विभाग, गुरुकुल विभाग, शेती विभाग, त्याचप्रमाणे फाली शेड आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन देणारे मार्गदर्शन केंद्र उपलब्ध आहे.
हाच विद्यालयाचा अभिमान आहे. अत्याधुनिक मल्टीपर्पज हॉल आणि प्रत्येक वर्गात स्मार्ट पॅनेल, त्याचप्रमाणे CCTV camera यामुळे शिक्षण सुरक्षित, आधुनिक आणि प्रभावी बनते आहे. खरंच विद्यालयाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आवश्यक असलेली प्रत्येक सुविधा महादजी शिंदे विद्यालयात अभिमानाने उभी आहे. सन 2024-25 मध्ये संस्थेचा मानाचा उपक्रमशील पुरस्कार प्राप्त करून महादजी शिंदे विद्यालयाने नाविन्यपूर्ण कार्याची भक्कम छाप पाडलेली आहे. ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा क्षण आहे. नवीन विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यावा यासाठी शाळेने व्यापक उपक्रम राबवलेले आहेत. सर्व शिक्षकांनी घरोघर व शाळा भेटी घेऊन पालकांशी संवाद साधला आहे. आकर्षक फ्लेक्स, माहिती फलक तयार करून शाळेची वैशिष्ट्ये पोहोचवली आहेत. तसेच पालकांचा स्वतंत्र व्हॉट्सअप ग्रुप तयार करून प्रवेशासंबंधी सर्व माहिती वेळोवेळी दिलेली आहे. यामुळे प्रवेश प्रक्रिया पारदर्शक, सुलभ आणि परिणामकारक बनलेली आहे. विद्यालयात राबवण्यात येणाऱ्या नाविन्यपूर्ण उपक्रमाची दखल विविध वृत्तपत्रातून घेतली असून शाळेच्या कार्याचे समाजात कौतुक झालेले आहे. मागील वर्षी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत आमच्या विद्यालयाने तालुक्यात प्रथम क्रमांकाचा मानाचा पुरस्कार पटकवून अभिमानाची नोंद केली आहे. माननीय सहसचिव साहेबांनीही विद्यालयास भेट देऊन शैक्षणिक व उपक्रमात्मक कार्याचा गौरवपूर्ण आढावा घेतला आहे. रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते विद्यालयातील बहुउद्देशीय हॉलचे भूमिपूजन संपन्न झाले. विकासाच्या वाटचालीतील हा एक महत्वाचा टप्पा ठरला. विद्यालयातील वेदांत राहुल दळवी हा आमच्या विद्यालयाचा तेजस्वी विद्यार्थी, पाचवी शिष्यवृत्तीत राज्य गुणवत्ता यादीत स्थान मिळवणारा अहिल्यानगर जिल्ह्यातील एकमेव विद्यार्थी आणि विशेष म्हणजे त्याने नवोदय परीक्षेतही उज्ज्वल यश मिळवत शाळेचा गौरव अधिक उंचावला. NMMS परीक्षेत यश मिळवत शिष्यवृत्तीधारक ठरलेल्या 15 विद्यार्थ्यांना प्रत्येकी 48,000 रुपये इतकी शिष्यवृत्ती मिळणार आहे. ही त्यांच्या मेहनतीची आणि विद्यालयाच्या दर्जेदार मार्गदर्शनाची मोठी पावती आहे. रयत शिक्षण संस्थेच्या रयत ऑलिम्पियाड परीक्षेसाठी दरवर्षी केवळ 50 विद्यार्थ्यांची संस्थेतून निवड होते. त्यामध्ये आमच्या महादजी शिंदे विद्यालयातील आविष्कार सोमवंशी या विद्यार्थी निवड होऊन विद्यालयाचा मान अभिमानाने उंचावला आहे. एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट परीक्षेत महादजी शिंदे विद्यालयाने देदीप्यमान कामगिरी करून आपला उज्ज्वल विद्यार्थी पिढीला प्रोत्साहन दिले आहे.
एलिमेंटरी आणि इंटरमिडिएट परीक्षेत महादजी शिंदे विद्यालयाने देदीप्यमान कामगिरी केलेली आहे. महादजी शिंदे विद्यालयातील स्काउट पथक एक उत्कृष्ट पथक असून लखनौ येथील जांबोरीमध्ये श्री विकास लोखंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सहभाग नोंदविला आहे. याशिवाय विद्यालयातील स्काउटच्या माध्यमातून राज्यस्तरीय राज्यपाल पुरस्कार प्राप्त विद्यार्थी देखील तयार झालेले आहेत, ज्यामुळे शाळेचा गौरव अभिमानाने उंचावला आहे. सावित्रीबाई फुले अध्यासन केंद्र, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ, नाशिक येथील सल्लागार समितीवर श्री झगडे सर यांची निवड झालेली आहे. ही आपल्या विद्यालयासाठी अत्यंत अभिमानाची आणि गौरवास्पद बाब आहे. विद्यालयामध्ये गुरुकुल प्रमुख माननीय जाधव सर यांच्या सक्षम मार्गदर्शनाखाली गुरुकुल अंतर्गत विविध उपक्रम यशस्वीरित्या राबवले जात आहेत. या उपक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये मूल्यसंस्कार, शिस्त, नेतृत्व गुण विकसित होत आहेत. त्यामुळे आमच्या गुरुकुलचे विद्यार्थी भविष्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय यश संपादन करत आहेत. आपल्या महादजी शिंदे विद्यालयाचे दूरदर्शी आणि कर्तृत्ववान, त्याचप्रमाणे संवेदनशील प्राचार्य माननीय भुजबळ सर यांच्या प्रेरणादायी नेतृत्वाची आणि अविरत परिश्रमाची दखल घेऊन शिक्षण विभाग, पंचायत समिती श्रीगोंदा व तालुका शिक्षक संघटना यांच्या वतीने कृतिशील शाखा प्रमुख हा मानाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. तसेच स्काउट विभागाअंतर्गत राबवलेल्या उपक्रमांच्या यशस्वी वाटचालीमुळे माननीय भुजबळ सरांना जिल्हा स्काउटचे सहाय्यक आयुक्त हे पद बहाल करण्यात आले आहे. हा सन्मान म्हणजे त्यांच्या कार्यतत्परतेचा, त्याचप्रमाणे शैक्षणिक निष्ठेचा आणि समाज प्रबोधनासाठी सदैव जागृत राहिलेल्या भावनेचा उचित गौरव होय. अशा प्रकारे महादजी शिंदे विद्यालयाची वाटचाल यशस्वीतेकडे चालू आहे. धन्यवाद.